हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. उत्तर रात्री तीन वाजून चोवीस मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर अश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. मध्यरात्री एक वाजून शेहेचाळीस मिनिटांनंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांनंतर गरज करण्याला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री तीन वाजून चोवीस मिनिटांनंतर वणीच करण्याला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे सौम्यवासरे पुष्य नक्षत्रे प्रीतियोगे तैतील करणे द्वितीय शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडे यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो या मासामध्ये मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस आणि बावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त आपल्या जन्मकुंडलीनुसार निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्याने आपल्याला त्याचा काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, तर पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो करी दिन आहे, अर्थात काल मकर संक्रांत होती मित्रांनो, त्याच्या आदल्या दिवशी भोगी होती. काल मकर संक्रांत आणि आज करी दिन आहे, अर्थात किंक्रांत. करी दिन म्हणजे या दिवशी कुठलेही आपल्याला शुभ मंगल कार्य करता येणार नाही. आणि किंक्रांत म्हणजे संक्रांती देवीने किंकरासुराचा वध केला आणि प्रजेला त्याच्या कचाट्यातून सोडवले, म्हणून हे किंक्रांत हा दिवस साजरा केला जातो मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता. मित्रांनो, द्वितीया श्राद्ध कर्म देखील आज आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्ये करा.
तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, उत्तर रात्री तीन वाजून चोवीस मिनिटांनंतर दग्ध योग सुरू होत आहे. हा दग्ध योग जनन शांती संबंधी आहे. त्यामुळे या वेळेनंतर जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी करावी लागते विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी. आणि यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. अग्निपृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करता येणार नाहीत सुरू. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो केव्हाही. राहुकाळ दुपारी बारा वाजल्यापासून ते दीड वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपले कामे शक्यतो बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे महत्त्वाची कामे या वेळेमध्ये करू नका, इतर वेळेत करण्याचा प्रयत्न करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. पुढे चार दिवस स्तंभी आणि नंतर तो मार्गी होईल मित्रांनो पहिल्यासारखा. तसेच मंगळ देखील सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तर हे वक्री ग्रह जे आहेत ते आपल्याला फळ कसे देणार आहेत, तर आपल्या कुंडलीशी संबंधित जसे आहे शुभ अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ देतील मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपण जवळच्या ज्योतिषाशी संपर्क साधून जाणून घ्यावे मित्रांनो, कारण हे महत्वाचे ग्रह आहेत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.